Praise the Lord. धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो, आभार मानतो, तुमचं सगळ्याचं स्वागत करतो. Hallelujah. Praise the Lord. आजचा देवाचा पवित्र वचन आहे यशाचं पुस्तक एकेचाळीस अध्याय दहावं वचन. तू भिऊ नको, कारण मी तुझ्याबरोबर आहे. घाबरू नको, कारण मी तुझा देव आहे. मी तुला शक्ती देतो, मी तुझा सहाय्य करतो, मी आपल्या धार्मिकच्या उजव्या हाताने तुला सावरतो. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, भिवू नका. हालेलुया. देवाचं वचन सांगते, भिवू नको, तुझ्याबरोबर आहे. घाबरू नको, तुझा देव आहे. तुला शक्ती देतो, तुझा सहाय्य करतो, माझ्या धार्मिकच्या उजव्या हाताने तुला सावरतो. Praise the Lord. Hallelujah. खरोखर माझ्या भावानो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख, अडचण, समस्या, परेशानी, आर्थिक समस्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असते. हालेलुया. पण भिवू नका, घाबरू नका, देव तुमच्या बरोबर आहे. Hallelujah, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देवाचं वचन सांगते, तू भिवू नको, तुझ्या बरोबर आहे. घाबरू नको, तुझा देव आहे. तुला शक्ती देतो, तुझं सहाय्य करतो, माझ्या धार्मिक उजव्या हाताने तुला सावरतो. Hallelujah, hallelujah. केवळ देवावर विश्वास ठेवा, कोणी माणसावर विश्वास ठेवू नका, फक्त देवावर आशा ठेवा. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. भिवू नका, घाबरू नका माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देव तुमच्या बरोबर आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. Thank you Jesus. Hallelujah, hallelujah. देवाला सर्व काही शक्य आहे, संभव आहे. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. हालेलुया. तुम्हाला एक साक्षी सांगतो, एक देवाचा सेवकाचा साक्षी आहे, नांदेड जिल्ह्यामधलं घडलेलं आहे. हालेलुया. नांदेड, नांदेड जिल्हा. हालेलुया. एक देवाचा सेवक आहे आणि त्यांना पाच लाख रुपये लागणार होते, पाच लाख रुपये. हालेलुया. त्याच्या मुलीचं लग्न जमलं होतं आणि तारीख जवळ आला होता. हालेलुया, हाले लग्नाचा तारीख काढलेला होता आणि तारीख जवळ आलेला होता. Praise the Lord. आणि त्यांच्याकडे पैसे नव्हते. हालेलुया. आणि त्यांनी प्रार्थना कंटिन्यू चालू ठेवलं होता. हालेलुया. आणि तो म्हणाला, प्रभू तू आम्हाला निवडलास, बोलवलास, प्रभू कार्य कर, मदत कर, सहायता कर. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देवानं अद्भुत रीतीने काम केला. हालेलुया. देवानं अद्भुत रीतीने कार्य केला माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. देवाला सर्व काही शक्य आहे, संभव आहे. माझ्या भावानो, Hallelujah, praise the Lord, hallelujah. एक विश्वासू व्यक्ती राहत होता. देवाने त्याच्या जीवनामध्ये कार्य केला. हालेलुया. आणि त्याने पास्टरला फोन लावला, म्हणला, पास्टर, तुम्हाला काही गरज आहे का? पास्टर म्हणला, हो, असं असं कंडिशन आहे. तो विश्वासू व्यक्ती म्हणाला, पास्टर, तुम्ही भिऊ नका, तुम्हाला पैसे पाठवित आहे. हालेलुया. आणि माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं, पास्टरला पाच लाख लाख रुपये लागणार होते, पण त्या भावानं दहा लाख रुपये टाकले अकाउंटमध्ये. Hallelujah, praise Lord. देवाचा कार्य अद्भुत आहे माझ्या भावानं, माझ्या बहिणीनो. आपला देव सर्वशक्तिमान आहे, सर्व समर्थ आहे. खाली विश्वास ठेवा. हालेलुया. देव शंभर टक्के कार्य करतो. Hallelujah, praise Lord. प्रभू तुम्हाला वचनद्वारे आशीर्वादित करू. Praise Lord.